Smart School Activity या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमांतर्गत आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. या खेळामध्ये विद्यार्थ्यांचे डोळे बांधलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती प्लेट दिलेली आहे. तर या खेळामध्ये दोन गट पाडलेले आहेत, एक मुलांचा आणि मुलींचा. समोर जे विद्यार्थी आहेत ते पाठीमागच्या विद्यार्थ्याच्या डोक्यावरील प्लेटमध्ये पीठ टाकणार आहेत. ज्या गटामध्ये शेवटपर्यंत जास्त पीठ शिल्लक राहील आणि सर्वात अगोदर पोहोचेल तो गट विजेता ठरणार आहे. चला तर मग आपण ह्या खेळाला सुरुवात करूया. करायची का सुरुवात? चला, 1 2 3 स्टार्ट. पूर्ण डोकं टेकवायचं पुढं, म्हणजे बरोबर पीठ प्लेटमध्ये पडेल. चला चला, शेवटपर्यंत पीठ पोहोचलं पाहिजे, शेवटपर्यंत पीठ पोहोचलं पाहिजे. रोहित व्यवस्थित टाक, प्लेट व्यवस्थित धर तू. कार्तिक प्लेट सरळ कर, खाली पीठ सांडेल. चला, इकडं कोण आहे? चला, पूर्ण प्लेट हे कर. मोहिनी, चला चला, कोण राहिलं तिथं? कार्तिक, प्लेट तुझं अजून नाही पोहोचलं. कुणाचा गट जिंकला? सर्वात शेवटी कुणाचा गेलं इकडं? मुलींचा गट आहे. हां, तू प्लेट, वैष्णवी प्लेट घेऊन पुढे ये. इकडं प्रेमच्या प्लेटमध्ये पडलेलं नाही वाटतं पीठ. या ठिकाणी मुलींचा गट जिंकलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. असेच मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी स्मार्ट स्कूल ॲक्टिव्हिटी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.